तुमचं नाव सांगा.
माझे नाव संजय पद्मन भोईर, मुक्काम गुंज.
तुम्हाला या धरणे आंदोलनापर्यंत यावं लागलं,
आम्हाला कुठल्याच प्रकारचा न्याय मिळत नाही आणि आमच्या शेतामध्ये जेव्हा टॉवर बा बांधायला खड्डे खोदले त्यावेळेस आम्हाला पोलिसांची दमदाटी आणि दमदाटी न्यायची कोणाकडं, तर पहिलं प्रथम मी धर्मवीर विचार मंचाच्या मिलिंदजी पष्टे साहेबांना सांगितलं की जर आम्ही शासन दरबारी जर गेलो तर आम्हाला पोलिसांची दादागिरी करावी लागते, आम्ही करू तरी काय. तर हा प्रश्न, हा अन्याय आमच्यावर केला,
हे तुम्हाला अन्याय वाटतो का? ही बाब तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधींकडे पोहोचवली का?
पोचवली.
कोणाकोणाकडे?
सवरा साहेबांकडे मी स्वतः गेलो होतो, मी आणि पुंडलिक घारट,
सवरा साहेब म्हणजे खासदार साहेब का?
हा खासदार साहेब.
नंतर
त्याच्यानंतर मोरे साहेबांना फक्त फोन केला आणि नंतर आमदार मोरे साहेब आमदार मोरे साहेब त्यांना आम्ही फोन केला, केल्यानंतर त्यांनी फक्त हो बोलला करतो बस. नंतर आम्ही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष प्रमोदजी पाटील त्यांच्या लेटर पॅडवर आम्ही प्रांत साहेब आणि कलेक्टर साहेब यांना आम्ही पत्र दिलं आणि खासदार बाल्या मामा यांचा त्याच्यावर त्या सिम्बॉलवर फोटो होता, लेटर पॅडवर आम्ही दिला, तरी पण आम्हाला कुठल्याच प्रकारचा न्याय भेटला नाही.
प्रमोद पाटील म्हणाला तुम्ही हरिच शरदचंद्रजी पवार यांच्या माध्यमातून तुम्ही खासदार साहेबांपर्यंत लेटर पोहोचवलं?
हा हा सात त्यांना सांगितलं होतं का तुम्ही आपल्या खासदार साहेबांपर्यंत तुम्ही लेटर पोहोचवा, ते हो बोलले. नंतर त्यांनी इथे विराज पाटील आणि गणेश पाटील यांच्याकडे ती काम सोपवलं होतं, त्यांनी नंतर दुर्लक्ष केलं.
ओके. तसंच या ठिकाणी शेतकऱ्यांची आपण मतं जाणत आहोत.
एक सर सांगायचं राहिलं, मी झाड खैऱ्याचं उदाहरण सांगितलं. विक्रमगड आणि जव्हार काही शेतकऱ्यांच्या नांगले आणि उडीद जे काही धान्य आहे आपला उदरनिर्वाहाचं ते संपूर्ण नेस्त नाबूद केलं, त्यांना भरपाई नाही. गुन्हेगार आहेत तर याच्यावर प्रथम गुन्हा दाखल झाला पाहिजे, नंतर मग टॉवरचं काम चालू झालं पाहिजे. आणि त्यांना पहिले गुन्हा दाखल झाला म्हणजे त्यांना हातात टाकले पाहिजे. पिंजरा गाडी आमच्यासाठी ठेवण्या पाठवण्याऐवजी पिंजरा गाडी उद्याच त्यांच्यासाठी पाठवली पाहिजे. मी तीन दिवस मागणी करतोय, पिंजरा गाडी प्रथम ते कोण तोडणारे होते त्यांच्या त्या टॉवरवाल्यांना पिंजरा गाडी पाठवून प्रथम जमा करायला पाहिजे. आमच्यासाठी तर कधी पण येते हो चोवीस तास, कारण आम्ही काय आता आपण उचलला तरी आम्ही लगेच आतमध्ये जाऊ, आम्हाला काय आधार कोणाचा आहे शेतकऱ्यांना?
नक्कीच या ठिकाणी नक्की घसा ओरडून ओरडून या ठिकाणी मात्र शेतकरी सांगतायत की आमच्यावर अन्याय होत आहे. प्रशासनाबद्दल तुम्हाला दुःख आहे, अजून अजून कोणाबद्दल नाराजी आहे
नाराजी आहे. अजून जे जे याच्या मागे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असतील त्यांच्या मागे नाराजी आहे.
त्यांच्याबद्दल शेतकऱ्यांची?
मी तर पहिल्यांदा कलेक्टर मॅडमचा निषेध करतोय की आज चार दिवस ओलांडून गेले, त्या जिल्ह्यातला तीन तालुक्यातला शेतकरी इथं बसलाय, त्या एकी प्रतिनिधीने पाठवला. मला कुठंतरी राजकीय राजकीय रंग वाटू लागलाय. ते आमच्यावर लक्ष देत का नाही? त्यांचा प्रतिनिधी येत का नाही? आम्ही हे समजावं का?
शेतकऱ्यांची तळमळ असलेले किती प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी या ठिकाणी येऊन गेले?
शहापूर विधानसभेचे आमदार दौलतजी दरोडा यांचे स्वीय सहाय्यक रोहिदाजी शेलार यांच्या व्यतिरिक्त या तालुक्यातला, जिल्ह्यातला कोणी एक येऊन गेलेलं नाहीये. मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी शेतकऱ्यांचा आवाज ऐकला व तात्काळ.
दोन शेतकरी जे आजारी आहेत, त्यांची आता प- प्रकृती कशी आहे?
एक शेतकरी प्रकृती आता आमच्या माहितीनुसार चांगली आहे, पण एक शेतकरी अजून सुद्धा प्रकृती खालावलेली आहे. कोणतीही जीवितहानी झाली, आम्ही निवेदन दिलंय. प्रांत साहेब, वाडा प्रांत व कलेक्टर मॅडम हे असतील, आम्ही त्यांना आमच्या जिथपर्यंत मनुष्यवधाचा यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तिथपर्यंत आम्ही घेणार नाही, कोणता गैरप्रकार झाला तर. कारण आम्हाला आज इथं उघड्यावर बसवलंय, इथे लाईट नाहीये, इथे किती कचरा पडलाय, गटारी उघड्या स्वरूपात आहेत. आम्हाला प्रश्न पडायला लागला, आम्ही माणसंच आहोत ना, शेतकरी माणसंच आहोत ना. एवढे उघड्यावर प्रशासकीय अधिकारी आम्हाला बसवायला लागले. ऑफिस त्यांची बंद करून गेलेत. बघा आज शनिवार रविवार आहे, तुम्ही बसा काही करा, आम्हाला काय तुमच्याशी लेनदेन नाही, याच्यावरून स्पष्ट होतं. आम्ही आमचा न्याय अधिकार घेतल्याशिवाय इथून जाणार नाही, ही ठाम भूमिका शेतकऱ्याची.
तर या ठिकाणी शेतकऱ्यांचं धरणे आंदोलन आपण पाहतायत आणि अजिबात हटणार नाही, मागे येणार नाहीत, अ, जीवाची पर्वा न करता या ठिकाणी शेतकरी आहेत. दोन शेतकरी आजारी पडलेले आहेत आणि अ, त्यांची प्रकृती या ठिकाणी मात्र विचारपूस करण्याकरिता तेवढंच मात्र हे कोणी पोचत नाहीये.
संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शोषणारे अत्याचार, अरे शोषणारे अत्याचार, ये लड़ेंगे, ये लड़ेंगे, कमाने वाला, ये कमाने वाला, ये लूटने वाला, ये लूटने वाला, ये नया जमाना, ये नया जमाना.
या ठिकाणी शेतकऱ्यांचा घोषणा आपण पाहतायत, त्यांच्या चेहऱ्यावरचा आक्रोश, राग आपण पाहतायत आणि अ, असंच पाहत राहा, ऐकत राहा Suraj one star news network, धरणे आंदोलन, वाडा पालघर.